सिंह राशीच्या लोकांनो, मार्च महिन्यात पहिल्या आठवड्यात गायीला हा एक पदार्थ खायला द्या आणि एका महिन्यात कोट्याधीश बना. हर हर महादेव. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही जर मार्च महिन्यात पहिल्या आठवड्यात आई भवानीची विशेष कृपा मिळवू इच्छित असाल तर या दिवशी गायीला एक विशिष्ट वस्तू खायला द्या आणि पहा तुमच्या जीवनातील सर्व दुःख आणि अडचणींचा अंत होईल. तुम्ही ज्या कोणत्याही कामात हात घालाल त्यात तुम्हाला यश प्राप्त होईल. तुम्ही पाहाल की संपूर्ण वर्षभर तुमच्या घरी धनधान्याची कमतरता राहणार नाही. लक्ष्मी मातेच्या कृपेने तुम्हाला इतका धनलाभ होईल की तुम्ही स्वतःसाठी आणि इतरांसाठीही खर्च कराल, पण ते धन संपणार नाही. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सिंह राशीच्या लोकांनो, फक्त एवढेच नव्हे तर तुमच्या कुंडलीतील सर्व ग्रह दोषही समाप्त होतील. जर तुम्ही श्रद्धा आणि विश्वासाने हा उपाय केला तर तुमच्या जीवनातून दरिद्रता, दुःख आणि गरिबी कायमची नष्ट होईल. गायीच्या आशीर्वादाने आई तुळजा भवानीच्या कृपेने तुम्हाला हवी असलेली प्रत्येक गोष्ट मिळेल. तुमचे संपूर्ण जीवन बदलून जाईल, कारण जितके पुण्य गायीचे अनेक वर्ष सेवा केल्याने मिळते तेवढे पुण्य मार्च महिन्यात पहिल्या आठवड्यात केवळ या उपायाने प्राप्त होते. त्यामुळे तुम्ही या दिवशी सर्व कामे बाजूला ठेवून गायीला हा पदार्थ खायला द्या. ज्योतिषशास्त्रानुसार जो कोणी दररोज गायीची सेवा करतो, तिला स्वतःच्या हाताने खायला देतो आणि खास सण उत्सवांच्या दिवशी गायीची पूजा करतो त्याला अनेक दोष आणि संकटापासून मुक्ती मिळते. हिंदू धर्मात असे मानले जाते की गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे दररोज पहिली पोळी गायीला अर्पण करायची परंपरा आहे. असे केल्याने संपूर्ण कुटुंबाला पुण्य लाभ मिळतो आणि घरात धनधान्याची कधीही कमतरता राहत नाही. सिंह राशीच्या लोकांनो, गायीला कोणता पदार्थ खायला दिल्याने अपार संपत्ती मिळते आणि माता लक्ष्मीची कृपा कायम राहते याबाबत जाणून घेऊया. तुम्ही गायीला एक पोळी आणि सफेद भात खायला द्या. शक्य असल्यास 7 पोळ्या अर्पण करा, कारण वास्तुशास्त्रानुसार 7 हा शुभ अंक मानला जातो. याशिवाय जो कोणी गायीला तुपाचे लाडू खायला घालतो त्याचे या जन्मातील आणि मागील जन्मातील सर्व पाप नष्ट होतात. जर तुम्ही सोमवार किंवा मार्च महिन्यात पहिल्या आठवड्यात गायीला बेलपत्र किंवा हिरवा चारा खायला घातला तर तुमच्या नकळत झालेल्या सर्व पापांची शुद्धी होईल.
आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल येईल. गायीच्या सेवेमुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि चहूबाजूनी सकारात्मकता वाढते. हिंदू धर्मशास्त्रानुसार जर कोणाच्या कुंडलीत पितृदोष, कालसर्पदोष किंवा इतर मोठा दोष असेल तर केवळ गायीला खायला घालण्याने किंवा गोधन केल्याने सर्व दोष नाहीसे होतात. यामुळे जर तुम्हाला श्रीमंतीचे जीवन जगायचे असेल तर गायीची सेवा करावी. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्हाला विश्वास आहे की गाई ही आपली माता आहे तर तिची सेवा नक्कीच करावी. जर ती त्रासात असेल तर तुमच्या जीवनातही त्रास येईल. मार्च महिन्यात पहिल्या आठवड्यात तुम्ही श्रद्धेने गाईला पोळी खायला दिल्यानंतर तिच्यावर प्रेमाने हात फिरवून तुमची मनोकामना सांगा तर ती नक्कीच पूर्ण होईल. गाईच्या सेवेमुळे व्यक्तीला अनेक यज्ञ करण्याएवढे पुण्य मिळते. जर तुमच्या घरातील कोणी दीर्घकाळ आजारी असेल, अनेक उपचार करूनही बरे होत नसेल तर एका शुभ दिवशी एका बादलीत 11 चमचे साखर मिसळून गाईला पिण्यास द्या. जर गायीने आनंदाने हे पिले तर समजा तुमच्या आजारापासून मुक्ती मिळणार आहे आणि तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे. जर तुमच्या कुंडलीत गुरुग्रह कुमकुवत असेल आणि यामुळे तुम्हाला अपयश मिळत असेल तर गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा करून गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ खायला द्या. असे केल्याने गुरुग्रह मजबूत होतो, सुख समृद्धी वाढते आणि विवाहातील अडथळे दूर होतात. म्हणजेच या उपायाने अनेक समस्यांवर तोडगा निघू शकतो. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या घरात सुख शांती टिकून राहावी असे वाटत असेल तर गाईला कधीही त्रास देऊ नका, तिच्यावर ओरडू नका किंवा मारू नका, कारण यामुळे तुमच्या जीवनात अधिक संकटे येऊ शकतात. शास्त्रानुसार जो व्यक्ती दररोज गाईला हिरवा चारा खायला घालतो त्याला मृत्यूनंतर वैकुंठ मिळते. जर घरात कोणी शुक्रग्रहाच्या अशुभ स्थितीमुळे त्रस्त असेल तर त्या व्यक्तीने गायीची पूजा करावी, सेवा करावी आणि पहिली पोळी गाईला अर्पण करावी. एवढेच नाही तर त्या व्यक्तीने स्वतःच्या ताटातून एक पोळी बाजूला काढून ती गाईला द्यावी, नंतरच स्वतः भोजन करावे. असे केल्याने 33 कोटी देवदेवतांचे आशीर्वाद मिळतात. जर तुम्हाला तुमच्या जीवनात सुख समृद्धी हवी असेल आणि दारिद्र्य दुःख करायचे असेल आणि दारिद्र्य दूर करायचे असेल तर गाईला कधीही उष्टे अन्न देऊ नका. अनेक घरांमध्ये वाया गेलेले अन्न साठवून गाईला दिले जातात, पण असे केल्याने पुण्य मिळत नाही तर उलट पाप लागते. कारण ज्या गायीची आपण पूजा करतो तिलाच उष्टे अन्न दिले तर पुण्य लाभ कसा मिळेल? म्हणूनच गाईला नेहमी स्वच्छ आणि सात्विक अन्न द्यावे. त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील. सिंह राशीच्या लोकांनो, जर कोणाच्याही कुंडलीत सूर्य महादशा असेल तर त्याने प्रत्येक रविवारी गाईला तुपात बुडवलेली पोळी द्यावी. असे केल्याने कुंडलीतील सूर्य बलवान होतो, आत्मविश्वास वाढतो आणि कोणत्याही कार्यात यश प्राप्त होते.
परिणामी त्या व्यक्तीचे जीवन सुख समृद्धीने भरून जाते. जर गायीने आनंदाने हे पिले तर समजा तुमच्या आजारापासून मुक्ती मिळणार आहे आणि तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे. जर तुमच्या कुंडलीत गुरुग्रह कुमकुवत असेल आणि यामुळे तुम्हाला अपयश मिळत असेल तर गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा करून गायीला गूळ आणि हरभऱ्याची डाळ खायला द्या. असे केल्याने गुरुग्रह मजबूत होतो, सुख समृद्धी वाढते आणि विवाहातील अडथळे दूर होतात. म्हणजेच या उपायाने अनेक समस्यांवर तोडगा निघू शकतो. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या घरात सुख शांती टिकून राहावी असे वाटत असेल तर गायीला कधीही त्रास देऊ नका, तिच्यावर ओरडू नका किंवा मारू नका, कारण यामुळे तुमच्या जीवनात अधिक संकटे येऊ शकतात. शास्त्रानुसार जो व्यक्ती दररोज गायीला हिरवा चारा खायला घालतो त्याला मृत्यूनंतर वैकुंठ मिळते. जर घरात कोणी शुक्रग्रहाच्या अशुभ स्थितीमुळे त्रस्त असेल तर त्या व्यक्तीने गायीची पूजा करावी, सेवा करावी आणि पहिली पोळी गायीला अर्पण करावी. एवढेच नाही तर त्या व्यक्तीने स्वतःच्या ताटातून एक पोळी बाजूला काढून ती गायीला द्यावी, नंतरच स्वतः भोजन करावे. असे केल्याने 33 कोटी देवदेवतांचे आशीर्वाद मिळतात. जर तुम्हाला तुमच्या जीवनात सुख समृद्धी हवी असेल आणि दारिद्र्य दुःख करायचे असेल आणि दारिद्र्य दूर करायचे असेल तर गायीला कधीही उष्टे अन्न देऊ नका. अनेक घरांमध्ये वाया गेलेले अन्न साठवून गायीला दिले जातात, पण असे केल्याने पुण्य मिळत नाही तर उलट पाप लागते. कारण ज्या गायीची आपण पूजा करतो तिलाच उष्टे अन्न दिले तर पुण्य लाभ कसा मिळेल? म्हणूनच गायीला नेहमी स्वच्छ आणि सात्विक अन्न द्यावे. त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतील. सिंह राशीच्या लोकांनो, जर कोणाच्याही कुंडलीत सूर्य महादशा असेल तर त्याने प्रत्येक रविवारी गायीला तुपात बुडवलेली पोळी द्यावी. असे केल्याने कुंडलीतील सूर्य बलवान होतो, आत्मविश्वास वाढतो आणि कोणत्याही कार्यात यश प्राप्त होते. परिणामी त्या व्यक्तीचे जीवन सुख समृद्धीने भरून जाते. सिंह राशीच्या लोकांनो, मार्च महिन्यात पहिल्या आठवड्यात गायीला हा एक पदार्थ खायला द्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील. धन्यवाद.